नमस्कार, मराठी स्टोरीमध्ये तुमचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. प्रेम यालाच म्हणतात का, भाग 5, एक हृदयस्पर्शी प्रेमकथा. साधारण एक तासाच्या चर्चा सत्राला पूर्णविराम लागून चौघे निघाले. मेघनाला सोडायला सुबोध सोबत गेला. इकडे पूजा आणि नीरव हळूहळू चालत होते. पूजाचं घर जवळच होतं. बोलता बोलता पूजाने नीरवच्या प्रसंगाधावाचं कौतुक केलं. नीरवनेही पूजाची अगदी परवाच्या भेटीपासून ते आत्तापर्यंतच्या तिच्या ॲक्टिंगबद्दल आभार मानले. नीरवचं पूजाला प्रपोज करणं, तिचा नाकार, शाळेतला बोंबाटा हे सर्व त्यांच्यात अगोदरच ठरलेलं होतं. पण मेघना थोडी स्मार्ट निघाल्यामुळे त्या नाकाराला ऐनवेळेस होकारात बदलावं लागलं होतं. नीरव, आता पुढे काय? किती दिवस? पूजा, 10वी संपायला 4 महिनेच उरलेत, तोवर हे नाटक करू. नंतर आपल्या वाटा वेगळ्याच होतील ना, तोपर्यंत त्यांचंही प्रेम फुलेल. नीरवचं बोलणं संपता संपता दोघेही हसू लागले. पूजा, आपली वाट आत्ताच वेगळी झाली की गं, पूजाच्या घराकडे बोट दाखवत नीरव म्हणाला. हो ना, चल bye, thanks. Pooja, bye, thank you Nirav. पूजाला सोडून निघालेल्या नीरवची पावलं आता झपाझप पडू लागली. कसलंच ओझं मनावर असल्यासारखं, काहीतरी हक्काचं हरवल्यासारखं. रस्त्यावर दिसणारे माणसाचे चेहरे काहीसे उर्मट, काहीसे त्रासक दिसत होते. कुत्रेही एकमेकांवर भुंकत राग व्यक्त करत होते. मनातलं दुःख सभोवतालच्या सर्वच नजरांवर हावी होऊ लागलेलं. रात्रीच्या अंधारातलं टपोरं चांदणं आज तितकंसं खास दिसत नव्हते. आकाशातला चंद्र स्पष्ट दिसत होता, पण त्याचा चंद्र दुसऱ्या कोणाबरोबर तरी होता. हो, झालं प्रेम तिच्यावरती, पण तीच आपल्यावरचं प्रेम कळल्यानंतर मित्र तर अगोदरपासूनच तिच्यावर प्रेम करत होता. परिस्थिती सगळी कळून वळवलीही होती, पण तरीही धाडस झालं नाही त्याचं मित्राच्या स्वप्नाआड यायचं. तिलाही दुखावणं स्पेशल चुकीचंच होतं. पण उद्या मैत्री की प्रेम या प्रश्नाला उत्तर देताना जगातलं सर्वात सुंदर नातंच जपायचं होतं. त्यात शाळेतलं पहिलं प्रेम सुरू होण्याआधीच संपलं. प्रेम फक्त एकदाच होतं का? कदाचित शेवटचं प्रेम भेटेपर्यंत हा प्रवास चालूच असतो.
नुकत्याच दहावीच्या परीक्षा संपल्या होत्या. उन्हाळ्याच्या सुट्टीत मित्रमैत्रिणी गावी जायच्या तयारीत होती. तोही जायचा दरवर्षी, अगदी न चुकता. पण यावर्षी कुणास ठाऊक मन तयार होत नव्हतं त्याचं. गावाकडच्या नदीत मारलेल्या डुबक्या, झाडावर चढून चोरून खाल्लेले आंबे, शेतातल्या जमिनीत पिकवत घातलेले फणस, घरातील गाय, सगळं खूप आठवत होतं. पण मन इथून निघायला तयार नव्हतं. अजूनही तो मेघनाच्या आठवणीत होता. गेले 4 महिने खूप अवघड गेलेले. इतके दिवस तर मेघनाचा चेहरा डोळ्यासमोरून घालवण्यासाठी अभ्यासच झोकून दिलं होतं. त्या परिस्थितीत खरं तर अर्जुनाची एकाग्रता हवी होती आणि नीरवने अभ्यासावरून आपलं चित्त जराही ढळू दिलं नव्हतं. पण आता सुट्टी लागली आणि मन, एकटं मन पुन्हा खायला उठलं. 4 महिन्यापूर्वी जे घडलं होतं त्यातली आपली बाजू त्यानं कोणापुढेही मांडली नाही आणि बहुतेक तेच त्याला आतल्या आत खात होतं. आज संध्याकाळीही असंच झालं. घरात जशी दर्दी गाणी चालू झाली. अगदी मनातल्या जखमांच्या वेदना असह्य होऊन नीरव बाहेर चालू लागला. कुठं जायचंय, काय, कशासाठी, कसलाच पत्ता नाही. पावले नेतील तिथं जाऊ लागला तो आणि चालता चालता त्याच्या शाळेचं पटांगण आले. जवळच्याच एका पायरीवर फतकल मांडून नीरव बसला. अगदी काही क्षणातच तो मेघनाच्या आठवणीत गुंग झाला, सभोवतालचं सगळं विसरून. दूर क्षितिजावर मावळत्या सूर्याची लाली पसरली होती. पटांगणात छोट्या मोठ्या ग्रुपने मुलं खेळत होती. शाळेचं पटांगण नेहमी खुलं असल्याने कोणालाही तिथं येऊ शकत होतं. कोणीही तिथं येऊ शकत होतं. एका कोपऱ्यात 3-4 मुली गप्पा मारत होत्या. सर्वजण आपल्याच दुनियेत खुश दिसत होती. मग आपणच दुःखी का? छा, आपल्यापेक्षा आपल्याला कळालंच नसतं तर बरं झालं नसतं का? नको तो त्रास उगाचच. जग मेला पर मैं अकेला अशी अवस्था झाली आहे माझी. ती विसरली असेल का मला, की सुबोधसोबत खुश असेल ती? हुश, झालं ते जाऊ दे, विसरेन मी तिला. अवघड असं काहीच नाही त्यात. नीरवच्या मनात दुसरे तासभर तरी अशीच कालवाकालव चालू होती. स्वाभाविक प्रतिक्रियेप्रमाणे त्याचे हात उठली नकळत आलेले अश्रू पुसण्यासाठी आणि डाव्या बाजूला नजर गेली. दोघांची नजरानजर व्हायला एकच वेळ साधून आली होती. ती थोड्याच अंतरावर बसली होती. शुभ्र रंगाचा ड्रेस, मानेपर्यंतचे केस, त्यांना साजेसा गोलसर चेहरा, हातात फिकट गुलाबी रंगाचा रुमाल अन डोळ्यातून वाहणाऱ्या गंगा यमुना. त्याच्या शाळेत तर नव्हती ती, पण एवढं नक्की की आसपासच कुठेतरी राहत असावी. दोन दर्दी एकमेकांकडे पाहूनही न पाहिल्यासारखं करणारे. दोन वेळा नजरेची देवाणघेवाण झाल्यावर नीरवचं किंचितशी स्माईल दिली. तिनंही हलकंसं हसून प्रतिक्रिया दिली. आपण दोघेही एकाच नावेतले प्रवासी आहोत हे कळायला वेळ नाही लागला त्यांना. थोड्याच वेळात ते दोघं एकमेकांशेजारी होते. खरं तर एखाद्याशी ओळख नसताना एकमेकांशी बोलून कुणीही टाळतेच, पण दोघांनीही एकमेकांना रडताना पाहिले होते आणि हीच एक नाळ होती जी त्यांना एकमेकांशी.